हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण 50 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच करून घ्या.
भाग्य दिले तू मला भाग 51. सकाळी तो त्याचा आवरून ऑफिससाठी निघाला होता. तिचा चेहरा मात्र उठल्यापासून जरा उतरलेलाच होता. रात्री ती झोपेत जे बडबडत होती ते आठवून तोही जरा अस्वस्थ झाला. त्याने तिच्याकडे पाहिलं. ती गॅलरीमध्ये असलेल्या झाडांना पाणी देत होती. चेहरा सुकलेलाच होता. नंदिनी, त्याने दुसऱ्यांदा आवाज दिला तसं तिने दचकून मागे पाहिलं. हा, काय झालं? ती प्रश्नार्थक नजरेने म्हणाली. मी निघालोय ऑफिससाठी, चल लवकर नाश्ता करून घे, तो म्हणाला. तेव्हा कुठे तिचं त्याच्याकडे लक्ष गेलं. तो ऑफिससाठी पूर्ण रेडी झाला होता आणि तिला आत्ता समजलंही नाही. सॉरी, माझ्या लक्षात नाही आलं, चल जाऊयात, ती हातातला पाण्याचा जग तिथेच ठेवत रूममध्ये येत म्हणाली आणि लगेचच त्याला क्रॉस करून जाऊसुद्धा लागली. तेवढ्यात त्याने तिचा हात पकडला. तसं तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. काय झालं, काही हवंय का तुला? ती म्हणाली. तिला वाटलं त्याला काहीतरी हवं असेल म्हणूनच त्याने हात पकडला. हो, एक छोटीशी गोष्ट हवी आहे ज्याने माझा अख्खा दिवस छान जाईल, तो तिच्या डोळ्यात एकटक पाहत म्हणाला आणि त्याच्या नजरेने ती गडबडली. काय हवंय? ती जराशी कचरतच म्हणाली. तुझ्या ह्या नाजूक ओठांवर असलेली गोड स्माईल जी सकाळपासून कुठेतरी हरवली आहे तीच मिळेल का मला? तो गालात हसत म्हणाला आणि त्याचं बोलणं ऐकून तिला आता एकदमच गलबलून आलं. ती फक्त वरवर हसली. तिचं ते हसू जबरदस्तीचं आहे हे त्याला देखील समजलं होतं. चल आता जाऊयात खाली, उशीर होईल तुला, ती म्हणाली. पण त्याने परत एकदा तिचा हात पकडला. तसं तिने परत एकदा प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. ये इथे बस, त्याने तिला हाताला धरून जबरदस्ती सोफ्यावर बसवलं.
शौर्य, काय करतोयस तू हे? उशीर होईल ना तुला, चल लवकर. ती परत सोफ्यावरून उठत म्हणाली. पण त्याने मात्र परत तिला खांद्याला धरून खाली बसवलं आणि स्वतः देखील तिच्या शेजारी बसला. ती थोडीशी वैतागून आणि न समजून त्याच्याकडे पाहत होती. त्याने तिचे दोन्हीही हात आपल्या हातात घेतले आणि तिच्या डोळ्यात पाहिलं. आज तिचे डोळे लालसर आणि जरासे अस्वस्थ वाटत होते. काय झालंय? नक्की कोणती गोष्ट त्रास देते आहे तुला? काय लपवते आहेस तू माझ्यापासून? तो तिच्या नजरेत आरपार पाहत एकदम हळुवारपणे म्हणाला. तसं तिने लगेच आपली नजर चोरली आणि बाहेर पाहिलं. काहीच तर नाही, तू खूप जास्त विचार करतोयस, ती म्हणाली. नंदिनी, काहीच दिवसात 6 महिने होतील आपल्या लग्नाला आणि तू जेव्हा अशी नजर चोरते ना तेव्हा तू एकतर काहीतरी लपवत असते किंवा मग एखादी गोष्ट तुला त्रास देत असते. हे आता चांगलं समजायला लागलं आहे मला, तो म्हणाला आणि त्याचं बोलणं ऐकून तिला परत एकदा भरून आलं. ती तशीच पुढे झाली आणि तिने त्याला आवेशाने मिठी मारली. त्याने सुद्धा तिच्या भोवतीची मिठी घट्ट केली आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तू जर सांगितलंच नाहीस तर कसं कळणार मला, सांग बरं. हां, स्वतःलाच त्रास करून घेत बसतेस. किती वेळा सांगितलं आहे मी तुला, मनातलं बोलायला शिक. तो अजूनही तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिच्या काळजीपोटीच तिला ओरडत होता. त्याचं ते बोलणं ऐकून तिला आणखीनच रडू आलं आणि ती मुसमुसू लागली. त्याने तिला स्वतःपासून दूर केलं आणि तिचा चेहरा आपल्या दोन्ही हातांच्या ओंजळीत पकडला. कसला त्रास होतोय तुला? तो तिचे डोळे पुसत तिला धीर देत म्हणाला. तसा तिने एक आवंडा गिळला आणि त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्याकडेच पाहत होता तिच्या उत्तराच्या अपेक्षेत. माहीत नाही, पण झोपेत, ती बोलता बोलता अडखळली. झोपेत काय? त्याने तिला अजून बोलतं करण्यासाठी विचारलं. मी झोपेत असल्यावर सारखं वाटतं कोणीतरी कोणीतरी मला जबरदस्ती जबरदस्ती स्पर्श स्पर्श करत आहे माझ्यावर.
ती अडखळत म्हणाली. तिला पुढचं बोलवतच नव्हतं. जणू काही सगळं आठवत होतं. तिच्या एवढ्याशा शब्दांनीही त्याला समजलं. कदाचित तिला तिच्या भूतकाळाची स्वप्न पडत आहेत किंवा मग तिचा भूतकाळ तिला आठवत आहे. आणि ह्या विचारानेच तो सुद्धा अस्वस्थ झाला. शांत हो तू आधी. खूप जास्त विचार करत आहेस तू. कदाचित हे तुझं वाईट स्वप्न असेल. तो तसंच तिला जवळ घेत म्हणाला आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत तिची भीती कमी करण्याचा प्रयत्न करत होता. पण हा माझा भूतकाळ तर नसेल ना? मला 3-4 वर्षापूर्वीचं काहीच आठवत नाही. त्यात फक्त दोनच चेहरे अंधुकसे आठवतात आणि समोरही येतात. त्यातला एक खूप जवळचा वाटतो आणि दुसरा त्याची खूप भीती वाटते मला. ती डोळे बंद करत जणू काही आठवत म्हणाली. तुला काही आठवत आहे का? तो तिचा अंदाज घेत म्हणाला. तिच्या बोलण्याने त्याचीसुद्धा धडधड वाढली होती. नाही, एवढंच आठवतं, पण हे स्वप्न नक्कीच नाही, ती म्हणाली. तिला जणू हा विश्वासच होता. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. नक्की काय होतं हे त्याला तिला सांगता येत नव्हतं. हे बघ, हे सत्य आहे की स्वप्न, हे जसजशी वेळ पुढे जाईल तसतसं समजेल तुला. त्यामुळे तो सगळा विचार करून तू आताचे हे क्षण खराब करू नकोस. उद्या आपण दोघेही बाहेर जाणार आहोत, फक्त याचा विचार कर. बाकी सगळे विचार सध्या तरी डोक्यातून काढून टाक. आज तू ईशासोबत शॉपिंगला जा, बघ बरं वाटेल तुला. तो तिला समजावत म्हणाला. तिचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करत होता, कारण तिला जे होतं ते थोडं थोडं आठवत होतं आणि त्यावरूनच ती स्वतःला एवढा त्रास करून घेत होती, जे तिच्यासाठी चांगलं नक्कीच नव्हतं. तिचं ते सगळं बोलणं ऐकून त्याला लवकरात लवकर काहीतरी करावं लागणार होतं एवढं मात्र नक्की होतं. त्याचं बोलणं ऐकून तिच्या लक्षात आलं की तिला आज शॉपिंगसाठी बाहेर जायचं आहे. रात्रीच्या त्या स्वप्नामुळे ती सगळं विसरून गेली होती. सकाळपासून याच गोष्टीचा विचार करत बसली होती. आता जेव्हा त्याने आठवण केली तेव्हा लक्षात आलं.
मी आवरते पटकन. ती त्याच्यापासून बाजूला होत केस कानामागे सारत आणि जागेवरून उठत म्हणाली. ती जाणार तसं परत एकदा त्याने तिचा हात पकडला. तसं तिने मागे वळून त्याच्याकडे पाहिलं. बऱ्यापैकी सावरल्यासारखी वाटत होती ती. बायको, हे स्वप्न असू दे किंवा सत्य, पण एक गोष्ट कायम लक्षात ठेव. हा शौर्य सूर्यवंशी जोपर्यंत तुझ्यासोबत आहे ना, तोपर्यंत तुझ्या केसालाही कुणी धक्का लावू शकत नाही. आणि कोणी जर असा विचार केलाच तर तुझा शौर्य सगळ्यांना पुरून उरेल. त्यामुळे अजिबात कसलं टेन्शन घेऊ नकोस, समजलं? तो तिच्या डोळ्यात आरपार पाहत एक एक शब्द बोलत होता. शौर्य या शब्दावर जोर देत तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला होता. आणि का कोणास ठाऊक त्याच्या डोळ्यातला तो विश्वास पाहून तिला अचानक धीर आल्यासारखं वाटलं आणि तिने एक दीर्घ श्वास घेतला. मला माहीत आहे, काहीही झालं तरी तू नेहमी माझ्यासोबत आहेस. ती सुद्धा त्याच्या डोळ्यात पाहत ठामपणे म्हणाली आणि तिच्या तो डोळ्यातला विश्वास पाहून तो समाधानाने गालात हसला. तो जाग्यावरून उठला आणि पुढे होऊन त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. त्याचा स्पर्श कपाळावर होताच तिच्या गालावर गुलाबी रंग चढला. त्याच्या नुसत्या स्पर्शाने देखील ती शहारून जायची. त्याचा स्पर्श आणि त्याचं असं जवळ असणं तिला एकदम सुरक्षित फील करून देत होतं. त्याने तिला सोडलं तशी ती बाजूला झाली. ये खाली आवरून लवकर, सोबतच नाश्ता करूयात, ठीक आहे? तो तिच्या गालावर हात ठेवत म्हणाला. तशी तिने फक्त होकारार्थी मान हलवली आणि मग आवरण्यासाठी वॉशरूममध्ये निघून गेली. तो खाली आला तर काही वेळाने ती सुद्धा तिचं आवरून खाली आली. दोघांनी मिळून सर्व फॅमिलीसोबत एकत्रच नाश्ता केला. त्याच्या बोलण्यामुळे, त्याच्या समजावण्यामुळे तिच्यात बराच फरक पडला होता. ती एकदम नॉर्मल वाटत होती आणि आता रिलॅक्स होऊन हसून मॉम आणि पप्पांसोबत गप्पा मारत होती. तो राहून राहून तिलाच पाहत होता. तिला असं रिलॅक्स झालेलं पाहून त्याला समाधान वाटलं. नाहीतर सकाळचा तिचा तो चेहरा पाहून तो सुद्धा अस्वस्थ झाला होता.
दोघेही नाश्ता होताच सोबतच बाहेर पडले. जास्त विचार करू नकोस आणि छान शॉपिंग कर, ठीक आहे? गाडीजवळ येताच त्याने तिला गाडीत बसवलं आणि म्हणाला. तसं तिने हसून होकारार्थी मान हलवली. ती जाणार तसं त्याने तिला परत थांबवलं आणि खिशातून कार्ड काढून तिच्यासमोर पकडलं. ती प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहू लागली. हे कशाला? आहेत माझ्याजवळ पैसे, नको मला, ती लगेच म्हणाली. त्याच्याकडून असं कार्ड घेणं तिला पटत नव्हतं. मुळात हे पहिल्यांदाच घडत होतं, त्यामुळे तिला अवघडले पण वाटत होतं. असू दे, याच्यातूनच सगळी शॉपिंग कर. सगळं काही जे माझं आहे ते तुझंच आहे, समजलं ना मिसेस नंदिनी शौर्य सूर्यवंशी? तो मिसेस नंदिनी शौर्य सूर्यवंशी या शब्दावर जोर देत म्हणाला आणि त्याच्या तोंडून ते ऐकून ती गालातच हसली. तिने हसतच ते कार्ड घेतलं आणि आपल्या पर्समध्ये ठेवलं. तिने कार्ड घेतलं म्हणून त्यालाही आनंद झाला. व्यवस्थित जा, तो माणिकला म्हणाला आणि त्याने नजरेनेच त्याला काहीतरी इशारा केला. तसं माणिकने सुद्धा ते समजून होकारार्थी मान हलवली आणि गाडीत जाऊन बसला. तिने त्याला बाय करत एक स्माईल केली. तशी गाडी आता विलाच्या गेटमधून बाहेर पडली. तो कितीतरी वेळ तिला जाताना पाहत होता आणि कसल्याशा विचारात हरवला होता.
कथेचा हा भाग इथेच संपतो. पुढील भाग लवकरच येईल. तोपर्यंत कथा जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करून सांगायला विसरू नका.